Tarak Mehta Ka Ooltah Chashmah.
भाऊ, शार्टीवाली पार्टी आपण करणार कशी? आपल्या बायका तर आपल्याला कधी एकटं सोडतच नाहीत.
नाहीतर काय, या बायका प्रश्न पण इतके विचारतात ना की कुठे चाललात, कधी येणार, इतका उशीर का होणार? उत्तरं देता देता नाकी नऊ येतात.
नाही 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 नाही, तुम्ही बरोबर बोलताय. पार्टी शार्टी म्हटल्यावर आपण खुश तर भरपूर होतो, पण आपल्याला जमणार नाही हे. कारण बघा, जेव्हा कधी आपण प्लॅनिंग करतो ना तेव्हा आपणच गोत्यात येतो. आपला कुठलाच प्लॅन सक्सेसफुल होतच नाही. अरे आठवतंय तुम्हाला? अरे तिथे तर पार्टी नव्हती, मला चटकदार खाणं खायला घालायचं होतं. जेव्हा मी अंजलीची शपथ घेतली होती, हां, तुम्ही मला स्वतःच्या हाताने भरवणार होता. आठवतंय तेव्हा काय झालं होतं?
टाका टाका, धूर यायला लागलाय.
मला तर आठवणीनेच खोकला येतोय.
ओय मित्रांनो, असं घाबरून घाबरून कधीपर्यंत जगणार आपण? ओय, वर्षातून एक दिवस, एक दिवसही आपण शार्टीवाली पार्टी नाही करू शकत. हं? एवढं पण स्वातंत्र्य नाहीये आपल्याला. ओय, आपण जाऊन आत्ताच आपापल्या बायकांना सांगूयात की आपण उद्या शार्टीवाली पार्टी करणार आहोत.
सोडी,
ओ यार,
काय बोलायचं याला कळत नाही याला.
सोडी,
ओ यार, आपल्याला शार्टीवाली पार्टी करायची आहे ना?
काय सोडी?
अरे जा बाबा जा सोडी, याच्यात घाबरण्यासारखं काय आहे?
अरे पोपटलाल, तू काय म्हणतोय? जाऊ दे त्याला. तू तर कोरा आहेस, तुला काय माहिती लग्न झाल्यावर काय हालत होते. सोडी भाऊ, तू तर समजूतदार आहेस. आपण आपल्या बायकांसमोर जाऊन म्हणणार की आम्हाला पार्टी करायची आहे म्हणून जरा परमिशन द्या. माहितीये का काय उत्तर देतील त्या?
जर तुम्ही पार्टी शार्टी करण्याचा विचार जरी केला तर लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्ण 2015 फक्त आणि फक्त डाएट फूडच मिळेल. कळलं?
रोशन, त्याने काही शरम वरम छे की नाही? तुला फक्त पार्टी शार्टी सुचते. यावेळी जर शार्टीवाली पार्टी केलीस ना तर मी तुला घराच्या बाहेर काढीन. हंस, तू माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू शार्टीवाली पार्टी केलीस तर ह्या घरात उपोषण होईल आणि ते उपोषण तू करशील. तू
कोंबडा बना, कोंबडा बना.
अगं माधवी, सॉरी माधवी, पण बस थोडीशी परवानगी तर हवी होती.
शिक्षक आहात ना तुम्ही?
नाही.
मग शिक्षक असून तुमची ही लक्षणं आहेत, ही लक्षणं निर्लज्ज.
ऐकलं मी, शार्टीवाली पार्टी करायची ना जेठ्या? शार्टीवाली पार्टी करणार आहेस तू? थांब, आज तुझी खैर नाही जेठ्या. शार्टीवाली पार्टी करणार आहेस ना?
नाही बाबा नाही, घरी जाऊन आपण आपल्या बायकांशी ही शार्टीवाली पार्टीचं नाही बोलू शकत, कारण घरी फक्त बायकाच नाही आहेत ना, म्हणजे मुलं पण आहेत. माझ्या घरी तर बापूजी पण आहेत आणि त्यांना कळलं तर ते माझी चामडी लोळवतील.
पण बरोबर आहे.
सॉरी सोडी.
ओय काय सॉरी जेठाप्रा? ओय जरा विचार कर, या वर्षी पण 31st नाईटला आपण सरबत पिऊन घरी जाऊन झोपायचं. ओय वर्षातून आपल्याला एक दिवस शार्टीवाली पार्टी करायचा हक्क नाहीये. ओय पूर्ण दिवस सुद्धा नाही. ओय एका दिवसातला काही तासांचाच प्रश्न आहे यार. ओय आपल्याला एवढा पण हक्क नाहीये. कसलं जीण जगतोय आपण.
बरोबर आहे यार, आयुष्यात थोडा आनंद तर हवाच ना.
हो, मी पण तेच म्हणतोय ना.
तसं खरं सांगायचं तर सोढी, आतून तर माझी खूप इच्छा आहे ही शार्टीवाली पार्टी करायची, पण
ओय पण मी काही नाही. ओय मन असं मारू नये कधी जेठाप्रा. ओय शार्टीवाली पार्टी करूयात, let's enjoy.
काय करायचं मेहता साहेब?
नाही नाही जेठालाल, पार्टी शार्टी करायची इच्छा कोणाला नाही होणार, मला सुद्धा होते, पण करणार तरी कशी?
आपल्यामध्ये पोपटलालच एकटा असा आहे जो बिनधास्त पार्टी करू शकतो.
अरे बिनधास्त पार्टी करू शकतो म्हणजे काय? अरे बाबा, माझं लग्न नाही झालं, माझी काळजी घेणार कोणी नाहीये म्हणून मी बिनधास्त झालो. अरे बाबा, तुमच्या बायका आहेत, तुमची काळजी घेणार आहे, तसं माझी कोणी काळजी करणार नाहीये म्हणून मी बिनधास्त झालो का? अरे बाबा नो, माझ्यासाठी मुलगी शोधायचं सोडून तुम्ही मला असे बिनधास्त टोमणे मारता, काही लाज वाटते की नाही तुम्हाला?
अरे बाबा शांत हो, छत्रीपती शांत हो.
हा भाऊ छत्रीपती शांत हो, एक दिवस तू सुद्धा होशील पती,
तेव्हा कळेल.
जिथे तिथे लग्न कसं येतं ह्याच्यामध्ये?
सॉरी पोपटलाल, सॉरी.
पोपू सॉरी बोलतोय.
मग ठीक आहे.
ओय इथे आम्ही कुठल्या विषयावर बोलतोय आणि तू काय विषय घेऊन बसलायस यार?
हा,
आता आपापसातली भांडणं सोडा आणि जरा हा विचार करा की आपण शार्टीवाली पार्टी कशी करू शकतो ते.
हो बरोबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
कोणती?
ही 31st पार्टीची गोष्ट ना महिला मंडळाच्या आणि ना टप्पू सेनाच्या डोक्यात आली आहे.
हो मग?
अरे मग आपण कुठलंही कारण काढून बाहेर जाऊन पार्टी करू शकतो ना.
अरे हा, हा जेवढा सरळ दिसतो तेवढा सरळ नाही आहे. बरं आहे बरं आहे, कधी कधी जरा वाकडा तिकडा पीड व्हायला पाहिजे.
हो भिडे, मला तर ही गोष्ट लक्षातच आली नाही. बहुतेक हे पहिल्यांदा असं होतंय की 31st उद्या आहे आणि सोसायटीमध्ये शांतता आहे. म्हणजे पोरं मजेत खेळतायत आणि बायका निवांत गप्पा मारतायत.
बरोबर.
मी बोलले होते ना.
अरे
अरे अरे
एकदम बरोबर.
अरे छान वाटतंय नाही?
छान आहे ना?
हो, खूपच.
मस्त वाटते थंडी आणि हळूहळू ना आणखी गुलाबी होत चालली आहे.
एक मिनिट, या गुलाबी थंडीवरून मला एक प्रश्न आठवला. नेहमी थंडीला गुलाबी थंडी असं का म्हणतात? आणि जर थंडीला गुलाबी म्हटलं जातं तर बाकी ऋतूंना कुठला रंग का म्हणून देत नाही?
अरे हो, अगदी बरोबर प्रश्न विचारला. आधी आम्ही कधी विचारच नाही केला.
करेक्ट.
मला माहितीये की थंडीला गुलाबी का म्हणतात.
का म्हणतात?
कारण थंडीमध्ये आपले गाल गुलाबी गुलाबी होतात, म्हणून थंडीला गुलाबी थंडी म्हणतात.
अच्छा.
आणि माहितीये, प्रत्येक ऋतूचा वेगवेगळा रंग असतो.
म्हणजे?
म्हणजे उन्हाळ्यात ऊन पडतं म्हणून आपण काळे काळे पडतो, म्हणून उन्हाळ्याला काळा उन्हाळा म्हणतात. आणि पावसाळ्यात सगळीकडे हिरवळ फुलते, सगळं कसं हिरवं हिरवं होतं, म्हणून पावसाळ्या ऋतूला हिरवा पावसाळा म्हणतात.
अरे वा, क्या बात है.
हा, क्या बात आहे दया वहिनी, काय कमाल उत्तर दिलं. रंगात रंगवून प्रश्न सोडवले सुद्धा.
हो, खूपच <laughs>
मी आहे ना. स्वतः स्वतःला करतायत.
अंजली वहिनी, हा प्रश्न तुम्हाला आता पडलाय ना? हा तर मला लहानपणीच पडलेला की वेगवेगळ्या ऋतूंना वेगवेगळ्या रंगांनी का ओळखलं जातं? का?
तर मग हे उत्तर कोणी दिलं?
मीच, स्वतःच स्वतःला.
दया वहिनी, तुम्ही पण ना. Oh my God, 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 oh my God.
Anjali वहिनी, काय झालं?
अंजली वहिनी,
काय काय तुम्ही सगळे विसरलात का? उद्या 31 डिसेंबर आहे आणि आपण सगळ्यांनी पार्टीची काही तयारी पण केली नाहीये आणि ना तर त्याचा विचार केलाय.
अरे हो,
अरे हो, यावेळी तर आपण विसरलोच की 31st ची पार्टी करायची आहे.
ओ नो, आणि आता पार्टीच्या तयारीला सुद्धा खूप उशीर झालाय.
हो ना.
नाही नाही नाही, असं कसं उशीर झालाय? उद्या पार्टी झालीच पाहिजे. मी काय म्हणते, माझ्या ह्यांच्याशी म्हणजे सोसायटीच्या एकमेव सेक्रेटरीशी बोलूया ना. कमिटी समोर प्रस्ताव ठेवूयात ना. हा.
Thank you, thank you.
हो, उद्या गोकुळधाम सोसायटीमध्ये धमाल झाली पाहिजे. भले, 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 भले.
मग काय, गोकुळधाम सोसायटी आणि पार्टी नाहीये असं होऊ शकत नाही.
हो, भरपूर धमाल झाली पाहिजे.
एक मिनिट हो, आपण हे पार्टीचं प्लॅनिंग शेवटच्या क्षणी करत आहोत, पण का भिडे भाऊ पार्टीचं हे बजेट पास करतील? अरे कमलवहिनी, आपण त्यांच्या मन वळवायचा प्रयत्न तर करू शकतो ना?
हा, प्रयत्न तर नक्की करूया.
आयडिया रोशन वहिनी, जसे सगळे सोडा पिऊन इथे येतील ना, आपण लगेच त्यांच्याशी या विषयावर बोलू.
बरोबर.
हो, येस.
या धमाल 31st आपण सगळं प्लॅनिंग करूया. आपल्याला पार्टी करायची आहे आणि करायची आहे, that's all.
हो,
करायचीच आहे.
हो, बरोबर आहे. आपल्या बायकांना काही लक्षातच नाही. <laughs> म्हणजे आपण यावेळी गुपचूप शार्टीवाली पार्टी करू शकतो. असं करूया, आपण उद्या संध्याकाळी घरातून काहीतरी कारण सांगून गपचूप बाहेर पडू आणि तिकडेच पार्टी शार्टी करू.
मला जर काही टेन्शनच नाहीये, घरी कोणी विचारणारच नाहीये.
का बबिताजींनी साल मुबारक म्हणायला फोन केला तर?
अरे मग मी सांगून टाकणार मी झोपलो आहे.
अरे आपण जिथे असू तिथे जोरजोरात म्युझिक वाजत असेल, मग बबिताजी विचारणार नाहीत एवढ्या जोरजोरात म्युझिक लावून तुम्ही झोपला आहात?
करेक्ट आहे, करेक्ट.
हो बरोबर बरोबर.
हो मग तुम्ही राहू द्या, अय्यर भाऊंना नको न्यायला.
काय? अरे नाही नाही नाही, असं कसं नाही नेणार? मी येणार, मी येणार, मी येणार. मी काय करतो, मी मोबाईल घरीच विसरतो. ते काय दुसऱ्या दिवशी जेव्हा बबिता फोन करेल तेव्हा मी सांगेन मी झोपलो होतो म्हणून फोन नाही उचलला. <laughs> बरोबर ना?
ते आता तुम्हीच बघा, बबिताजी तर काही सोडणार नाही तुम्हाला.
ओ अय्यरप्रा दिसतात तर भोळे, पण तसे अजिबात नाहीत.
आणि मी तर अंजलीला फोन करून सांगणार ऑफिसमध्ये काम आहे, बॉसनी थांबवलं, थोडा उशिरा येईन, असं काहीतरी बोलेन.
हो, आणि घरी येऊन गपचूप जेवण करून झोपून जायचं.
जेवण करून मग तिकडे पार्टीमध्ये नाही खाणार? अरे त्यासाठी तू माधवी वहिनींना जागा केलंस तर लफडा होईल ना भाऊ. तिकडेच खाऊन घे ना, येऊन गपचूप झोप.
ठीक आहे ठीक आहे, खर्चाचा विचार करत होतो, बाकी
अरे खर्च कसला? अरे भाऊ मी खर्च करेन, सोड ना आता. आणि कसं आहे, आपण जेव्हा घरी येऊ तेव्हा घरातले सगळे तर झोपले असतील, मग पकडले जाण्याचा प्रश्नच नाही. मग आपण पण येऊन गपचूप झोपायचं काय?
बरोबर बरोबर. हळू बोला, जर कोणी पार्टी हा शब्द ऐकला ना तर त्यांना आयडिया येईल.
अरे हो हो अय्यर भाऊ, जरा हळू भाऊ. आपलं नशीब यावेळी कसं काय एवढं चांगलं आहे कळतच नाही. टप्पू सेनेला पण लक्षात नाही पार्टीचा.
टप्पूला, मेन टप्पूला.
एक मिनिट एक मिनिट, पण एका गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की आपल्या या सिक्रेट पार्टी बद्दल कोणाला कळता कामा नये.
काय बोलताय अय्यर भाऊ, कोणाला कळणार आपल्याशिवाय इथे आहे कोण?
मी आहे ना, मी सगळं ऐकलंय. अरे रे रे, बसा बसा बसा, मी तर मस्करी करतोय.
अरे काय,
अरे मी शपथ घेतो सोड्याची, मी कधीच कोणाला काहीच सांगणार नाही.
इथे आज पार्टी शार्टीचं काही बोलणं झालं नाही अब्दुल.
काही झालं
नाही.
लक्षात ठेव एकदम. चला चला भाऊ घरी जाऊया. हा सुद्धा विचार करायचा की उद्या काय थापा मारायच्या.
हो ना, वेळ लागतो त्याला खूप. बरोबर आहे.
तर मित्रांनो,
तर हे नक्की झालं की आपण उद्या 31st ला आपली सिक्रेट शार्टीवाली पार्टी करायला चाललो आहोत.
भले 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 भले, उद्या 31st ची पार्टी होणार. गोकुळधाम सोसायटी मध्ये धमाल होईल. भले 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 भले.
केवढा उत्साह आहे याला.
खुशम खुश. म्हणा वाला डिकरा, जरा हळू बाळा, त्यांना येऊन ते मग ठरेल ना की पार्टी होणार आहे की नाही ते.
हो
कल्पना
घ्या, आले सगळ्यांचे पतिदेव.
हा, अरे
अरे, आले, आले, आले.
हे सगळे आपल्याला बघून एवढे खुश का झाले?
होय, मला काय माहिती.
या या या, बरं झालं तुम्ही लोक आलात ते. तुमच्याशी ना एक महत्वाचं बोलायचं होतं.
हो.
काय बोलायचंय माधवी?
तो खरं तर विषय असा आहे की आम्ही सगळे बोलत होतो की उद्या 31st आहे, मग आपल्याला पार्टी तर केली पाहिजे ना?
हो, म्हणजे कमिटीने परवानगी दिली तर पार्टी केली पाहिजे ना आपल्याला.
हो, बरोबर आहे.
नाही नाही माधवी, इतक्या लवकर पार्टी कशी करणार? वेळ कुठे आहे आपल्याकडे?
हो हा, 31 डिसेंबरची पार्टी आहे, आज 30 तारीख आहे, एका दिवसात शक्यच नाहीये. हा,
उद्याच्या उद्या कसं होणार? होऊच शकत नाही ना.
अजिबात नाही होऊ शकत.
आणि तसंही सोसायटीकडे बजेट नाही.
हो.
अहो काय सारखं बजेट बजेट, प्रत्येक वेळी बजेट नाही बघितलं पाहिजे, कुटुंबाचा आनंद सुद्धा पाहायला हवा, नाही का?
हो ना.
भिडे अंकल, पार्टी कन्फर्म ना?
पार्टी हवी आहे.
हा, पार्टी confirm.
होय, नाही हो नाही, अशी कशी पार्टी करू शकतात? आमच्या सगळ्या प्लॅनिंगची वाट लागेल ना.
रोशन, कसलं प्लॅनिंग फसणार आहे तुझं? एक्झॅक्टली.
ते काय आहे ना, ते भिडेनी सोसायटीची मीटिंग बोलावली आहे. तर आजच त्यांनी नियम बनवला की प्रत्येक वर्षाच्या शेवटी तो सोसायटीची मीटिंग बोलावेल आणि त्यात मग येणाऱ्या वर्षात आपण काय काय प्रोग्राम करायचे आहेत यावर आम्ही चर्चा करणार आहोत. त्या प्लॅनिंगचं काय होणार असं बोलतोय सोडी.
वा वा जेठालाल वा,
करेक्ट आहे.
काय हो तुम्ही, मीटिंग साठी उद्याचाच दिवस मिळाला तुम्हाला आणि हा काय विचित्र नियम बनवला तुम्ही?
अरे काय भिडे भाऊ, उद्याच का मीटिंग ठेवायची तुम्हाला?
हा Bhide uncle, please please. मग भिडे अंकल, त्यानंतर आम्हाला एक्झामच्या तयारीला लागावं लागेल, पार्टी करण्यासाठी वेळच मिळणार नाही.
भिडे भाऊ, आमच्यासाठी नाही पण मुलांसाठी तरी मान्य करा ना प्लीज.
भिडे अंकल, तुम्ही जर पार्टीला हो नाही म्हणालात तर मी आज घरीच नाही जाणार. नाही मम्मी, मी नाही घरी येणार.
भिडे भाऊ, तुम्ही जरा स्पष्ट सांगाल की पार्टी करायची आहे की नाही करायची?
नाही, करायची आहे.
म्हणजे करायची आहे?
ओय, थांबा, थांबा, थांबा जरा, भिडूला काहीतरी बोलायचंय.
काय काय? अरे मी म्हणालो नाही, नाही करायची आहे, नाही.
ऐका ऐका, काय म्हणतायत सोसायटीचे सेक्रेटरी साहेब, पार्टी नाही करायची आहे, नाही होऊ शकत पार्टी.
हो.
तारक, भिडे भाऊ नाही म्हणताय तर तुम्ही एवढं सहकार्य का करताय? हं? कदाचित तुमचा वेगळी पार्टी करायचा प्लॅन तर नाहीये ना?
नाही नाही, आमची कुठली पार्टी, प्रश्नच नाही.
नाही.
नाही नाही, आमची कुठली पार्टी, आमची काही पार्टी नाहीये.
तुम्ही वेगळी पार्टी करताय?
नाही, मी वेगळी कशी काय करू शकतो भाऊ?
काका,
एकत्र पार्टी.
अरे, असं कसं, आपली कुठली पार्टी?
तुम्ही नाही का म्हणताय?
गोंधळ नको. ए, ए, ऐका ऐका, ए, ऐका ऐका ऐका.
प्लीज लवकर हो बोला, इथे आगीसमोर बसून गला गरम होत आहे.
ठीक आहे, आपण उद्या सोसायटीमध्ये पार्टी करू.
मी तर खूप दिवसात गरबा नाही खेळले. या पार्टीमध्ये तर मी गरबा खेळणार मस्त.
अगं ए अहमदाबादची बाऊली, 31st पार्टीत कोणी गरबा करत?
मग आपण डिस्को गरबा करूया.
काय करायचं आता, आपली पार्टी ठरायच्या आधीच कॅन्सल झाली.
मेहता साहेब, आपलं सगळ्यांचं नशीबच असं खराब आहे. चला आता लिंबू सरबतवाली पार्टी करूयात काय आता?
ओय नाही यार, आपली पार्टी कॅन्सल नाही होणार.
हा पोपटलाल, काय सगळ्या गोष्टीत कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. काय भाऊ, मुलांचं एवढं मन आहे, वहिनींचं पण मन आहे, मग का पार्टी कॅन्सल करायची यार? सोडी तेच म्हणतोय की नाही, कॅन्सल नाही होणार आमची पार्टी.
हो हो बरोबर, नाही होणार.
बोल आता, नाही करणार, बोल.
हो, हो, करूयात पार्टी. <laughs> मी कधी नाही म्हणालो, करूयात करूयात पार्टी.
ओय भिडू, तू जरा इकडे ये बाबा.
का?
अरे तू इकडे ये ना यार. ओय पार्टीचं प्लॅनिंग करायचंय.
बघा, आता उद्या 31st planning करायचं तर मग आम्हाला थोडं थांबावं लागेल, थोडं बोलावं लागेल, तर उशीर होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही घरी जा आता.
बरोबर.
हा हा.
जा जा मुलांना, तुम्ही पण जा.
तरी पण कोणती मदत लागली तर सांगा.
हा.
नाही नाही, तुम्ही लोक जाताय हीच खूप मोठी मदत आहे.
तुम्ही पण ना. चला टप्पू, चल, चल बाळा.
हो, मी येतो लवकर.
नाही नाही, उलट आरामात या, पार्टीची सगळी तयारी करून आरामात या असं सांगत होते.
चला चला, जा जा, good night. Okay okay, bye bye, good night Soniye.
आराम करूया.
काय करूया माहिती का?